ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi, R P I, P R P आणि सहयोगी सर्व गट यांची ही महायुती आणि ह्या महायुतीचे एकशे चाळीस विध अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे उमेदवार आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर सभा अंबरनाथ येथे तेरा नोव्हेंबरला दुपारी तीन वाजता न शिवमंदिरकडे जाणारा नवीन बायपास रोड या ठिकाणी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून सर्व जनतेला मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेचे सभेचा प्रचार व्हावा आणि सगळं सर्व मतदारांना, जनतेला आव्हान आहे की शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण अवश्य उपस्थित राहा.
दिलं होतं, त्या वचन पूर्ती आम्ही असं केलेलं आहे. छाया हॉस्पिटलचा आम्ही शंभर बेडचं प्रस्ताव सुद्धा पास करून घेतलेला आहे. पुढे मेडिकल कॉलेज सुद्धा आम्ही सांगितलं होतं की मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज आज चालू आलेलं आहे, शंभर मुलाचं ऍडमिशन मिळालेलं आहे. तालुका न्यायालयाचं तालुका न्यायालय या ठिकाणी चालू होते, तेही आम्ही वचनपूर्तीमध्ये दिलं होतं. ते त्याचप्रमाणे चिखलोली धरणाच्या हाईट वाढवण्याचा जो प्रस्ताव होता तोही आम्ही पूर्णत्वाने आणलेला आहे. त्यामुळे त्याच्यात सहा पाणी प्रशासकीय इमारत उल्हासनगरची लोकार्पण केले. त्यांना जे शेतकरी आहेत त्यांना त्यांना दिलेला जो मोबदला कमी होता तो जास्त जास्तीत जास्त मोबदला मिळवून देऊन ते आज चिखलोली स्टेशनचं काम सुद्धा लँड ॲक्विजिशन करून काम चालू आहे. हे आम्ही सांगितलं. पोलीस स्टेशन दोन्ही, हिललाईन पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ वेस्टचं पोलीस स्टेशन, आम्ही वचनामध्ये सांगितलं होतं की दोन्ही पोलीस स्टेशनची इमारत ब्रिटिशकालीन होत्या आणि त्यांना खूप गरज होती नवीन इमारतीची, त्याचेही दोन्ही कामं चालू झालेले आहेत. उल्हासनगर शहरात खेळाडूंच्या इंडोर गेम जे पाहिजे होतं तालुका क्रीडा संघ, तेही लोकार्पण केलेले आहे. आज तेही खेळाडूंच्या उपयोगी येते. I T I मंजूर करून देणार होतो म्हटलं होतं, त्या मंजूर करून घेतले साठ कोटी.
एमपीसी युपीसी भवनाचं पण खासदार साहेबांचा जो ड्रीम प्रोजेक्ट होता तोही लोकांमध्ये लोकार्पण झालेला आहे. शाळा ज्या आपल्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, दोन शाळेला आपण एकाला नऊ कोटी आणि एकाला एक कोटी सांगतो ना, ते त्यांचं पण सांगतो ना, जे वचन दिलं ते तर दिलेलं आहे, शासनाकडून मंजुरी करून मिळाले, असे अनेक जे काय दिले तुम्हाला ते दिलेले आहे. आता नवीन मध्ये आम्ही जे तुम्हाला सांगितलेले जे कामं आहेत आणलेले आहेत ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल एक दोन वर्षामध्ये, त्याचे वचन आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. सर्व्हिस प्रकल्प असेल, सिंचन पार्क असेल, आमचे ड्रीम प्रोजेक्ट आहे जे त्याचं रिझर्वेशन अंबरनाथच्या अंबरनाथमध्ये आहे, ते रिझर्वेशन डेव्हलप करण्याचे काम आम्ही करणार आहे. तुमच्यासमोर आम्ही ठेवले.
ट्रेनिंग सेंटरचा उल्लेख त्याच्यात राहिलेला आहे.
कन्व्हेन्शन सेंटर ना
बाबासाहेब आंबेडकर
बार्टी बार्टी
हा आहे ना, ते वचनपूर्तीमध्ये
साहेब, आपण वचनपूर्तीमध्ये पाहिलं तर त्यात नाट्यगृहाचा उल्लेख आहे. नाट्यगृह लोकसभेपूर्वी होणार होतं, आता विधानसभा व्हायला आली तरी पण काय टेक्निकल नेमकी काय अडचण आहे की ते होत का नाही?
झालेलं आहे. थोडस टेक्निकल त्या ठिकाणी संख्या वाढ- वाढवलेली आहे, शंभर सीट वाढवले, त्याच्यामुळे तो वेळेत होऊ शकतो, वेळेत होऊ शकतो.
अंबरनाथ शहरात आपण उड्डाणपूल करायचं असं म्हटलेलं आहे आपल्या पुढच्या वचनामध्ये. ईस्टला वेस्टला जोडणारे जे दोन आरोपी आहेत, अं, कुठे कुठे होतील आणि अं, कधीपर्यंत?
एक एमपी गेटचा प्रस्ताव दिलेला आहे, काम चालू आहे. आणि चिखलोली आपला मोरोली पाडा त्या ठिकाणी.